Hello friends, welcome to my channel Prakam creations and recipes. आता पितृ पंधरवडा चालू झाला आहे, त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लागतात. तर त्या भाज्यांची रेसिपी सोप्या पद्धतीने भाज्या कशा करायच्या आणि झटपट कशा होतील, अजिबातच कांदा लसूण न वापरता सोप्या पद्धतीने भाज्या मी तुम्हाला इथे दाखवलेल्या आहेत. तर त्या चारही प्रकारच्या भाज्या बघा किती सुंदर भाज्या तयार झाल्या आहेत. तर ह्या भाज्या कशा करायच्या त्याची रेसिपी आता आपण बघूयात. तर इथे मी भेंडी आहे, गवार आहे, त्यानंतर कारली आहेत आणि लाल भोपळा आहे, ह्या सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे छोटे छोटे पीस करून घेतलेत भाज्यांचे. इथे कारली आहेत, कारली मी गोल गोल चाक्या करून घेतल्यात त्याच्या. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपण सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे या भाज्या सगळ्या चिरून घेतल्या आहेत. इथे कढई ठेवली आहे तापायला. कढईमध्ये आपल्याला तेल टाकलेलं आहे, दोन चमचे तेल टाकले. त्यानंतर राई, जिरे, मिरची टाकायची आहे आपल्या आवडीनुसार, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हिंग घातलं आहे थोडंसं, पाव चमचा हिंग घालायचं आहे. ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये हिंग. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. अर्धा चमचा मी इथे हळद घातली आहे. आणि इथे जो भोपळ्याचे पीस करून ठेवले होते ते भोपळा आपण त्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेलामध्ये आपण भोपळा परतवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवलं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. तोपर्यंत मी इथे एका गॅसवरती गवार घेतलेली आहे, त्यात थोडं पाणी घालून थोडंसं मीठ घातलं आहे आणि त्याला एक उकळी आपण काढून घेणार आहे. हे बघा इथे भोपळ्याची भाजी तोपर्यंत आपली वाफली आहे. छान भोपळ्याची भाजी आपण दाबून बघायचं आहे नरम झालं आहे का. भाजी शिजल्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे थोडासा गूळ. तर इथे तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स केलं आहे आणि झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे. तर इथे गवार झालेली आहे. एकच उकळी गवारला काढायची आहे, जास्त शिजवून नाही घेतली आहे गवार, अगदी थोडीशी एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवायची. कढईमध्ये आपण तेल घातलं आहे, दोन चमचे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकायची, जिरे टाकायचे, पाव चमचा जिरे. त्याच्यावरती आपण घालणार आहोत कढीपत्ता, मिरची आपल्या चवीनुसार आपल्याला हवं तसं तिखट त्याप्रमाणे आपण मिरची वापरायची आहे. मीठ चवीनुसार पाव चमचा मीठ घातलं आहे. ते व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिरची फ्राय झाली तेलामध्ये की आपण त्यात हळद घालायची आहे. थोडंसं लाल तिखट टाकलं आहे मी रंग येण्यासाठी. तिथे थोडीशी धना जिरा पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण गवार टाकायची आहे. गवार व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. छान झटपट भाज्या तयार होतात ह्या. आता इथे कारली आहेत, तर कारल्याच्या काचऱ्या करून घेतल्या होत्या, त्याला आपण मीठ लावून घ्यायचं आहे आणि हाताने असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे मीठ.
आणि दहा मिनटं आपल्याला हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे चाळणीवरती. हे बघा, अशा प्रकारे चोळून घेतलं आहे मीठ. आता मी इथे गॅसवर परत कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेलामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे घालायचे, त्याच्यात कढीपत्ता घालायचा आहे, चवीनुसार मिरची घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. पाव चमचा मीठ घातले, हळद घातली आहे, हिंग घातलेलं आहे थोडंसं. आणि व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाला मसाला की आपल्याला हळद घालायची आहे पाव चमचा. आणि आपण इथे जी भेंडी चिरून ठेवलेली होती ती भेंडीची भाजी त्याच्यामध्ये घालून परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालं की आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे त्याला. तोपर्यंत इथे कारली ठेवली होती मी, दहा मिनटं झाली, तर त्याला आपण व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पाणी पिळून घेतलेले आहे. तर मिठाचं सगळं पाणी निघून जातं आणि त्यातला कडूपणा पण निघून जातो. तर इथे तेलामध्ये आपण राई, जिरे, थोडेसे जिरे घातले, त्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे, त्याच्यात मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ घातलं आहे, हिंग आणि हळद घातलेली आहे. हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं आहे. पाव चमचा लाल तिखट घातलं आहे आणि हे कारले जे आपण पाणी पिळून काढले होते ते कारले घालायचे. मिठाचं प्रमाण इथे आपण बेताचंच घालायचं आहे, कारण आपण आधी मीठ घातलेलं होतं, पण ते पिळून काढले पाणी, त्याच्यामुळे मीठ कमी झालेलं असतं, पण तरीही बेताचंच मीठ घाला. हे बघा, अशा प्रकारे झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. इथे चिंचेचा कोळ घातला आहे. मी चिंच भिजवून ठेवली होती थोडीशी, तर दोन चमचे चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ आपल्याला हवा असेल तर आवडीनुसार आपण याच्यात गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून तसंच दोन मिनटं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे karlyachi bhaji पण झाली. अशा झटपट भाज्या तयार होतात. हे बघा, आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि ओलं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून भाज्या सर्व करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या भाज्या तयार आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. हे बघा, अशा प्रकारे आपल्या सगळ्या भाज्या रेडी आहेत.